नमस्कार दादा नमस्कार नाव काय आपलं विष्णू बाजीराव कदम शेतकरीत का व्यापारी शेतकरी काय विकायला दोन गाय दोन गाय विकायला ही काळी किती दाताला आहे चार दात किती टायमिंग गेला पाच एक दिवस टायमिंग गेला काय सांगता याची किंमत किती वेळात आला आता आहे दुसऱ्या वेळात आला काय होईल की किंमत कमी जास्त बरं बरं दुसरी तिला आठ दिवस बाकी आहे दाताला कशी आहे दाताला जवळ वेळ किती आता खाली होईल बरं बरं काय सांगता याची किंमत हजार मोबाईल नंबर सांगाय तुमचा नव्वद अकरा एक्क्याण्णव अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव चालेल तुमचा पत्ता तालुका गरीबी असतात कवीकार गरीबी असतात चालतं धन्यवाद नमस्कार दादा नाव काय आपलं शेतकरी का व्यापारी शेतकरी काय विकायला आणला फोन आणलं काही काय किती महिन्याचं हे दोन वर्षाच दाताला आदत आहे का आदत आहे काय सांगता किंमत पंचवीस हजार काय कमी जास्त होईल की मोबाईल नंबर सांगा तुमचा पंच्याण्णव एकसष्ट अडुसष्ट बत्तीस एक्क्याण्णव पत्ता पत्ता मुक्काम पोस्ट पेर तालुका हवेल जिल्हा पुणे चालतंय धन्यवाद नमस्कार दादा नमस्कार नाव काय आपलं मंगेश आरोडी शेतकरी का व्यापारी शेतकरी काय विकायला आला कोणत्या बाजारात आणलं आदत आहे का काय सांगता याची किंमत पंचवीस हजार काय होईल की बरोबर पर... मोबाईल नंबर सांगा तुमचा सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो सात झिरो आठ पंचावन्न सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो सात झिरो आठ पंचावन्न ओके धन्यवाद काही काय लंपी झाल तर काय लंपी कोण देते माहिती माहिती देता नमस्कार दादा नाव काय नमस्कार गावडे शेतकरी का व्यापारी आहेत शेतकरी काय विकायला आणला एकच बैल मुली पहिले विकायला आणला होता दाताला कसा आहे सहा दहा ते बरं काय किंमत सांगता याची पंचेचाळीस हजार काय होईल कमी जास्त कमी मोबाईल नंबर सांगा तुमचा मोबाईल नंबर सत्त्याण्णव एक्याण्णव सेहेचाळीस ते आणि पत्ता पत्ता आळंदी धन्यवाद नमस्कार दादा नमस्कार दादा नाव काय आपलं नाव सौरभ बोरकर शेतकरीत का व्यापारी काय आज विकायला आणलं का विकायला विकायला आणलं होतं आणलं बर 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 विकलं काही नाही सांगता याची किंमत सांग साठ हजार दाताला कसं आहे चार जाती चार जाती आहे मोठा बैल दिसतोय मोठ्या मापाचा बैल मोठ्या बापाच मारत नाही नाय नाही मारणे आणलं काहीच नाही बर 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 किंमत काय सांगता किंमत साठ हजार रुपये चक्राचं पण घ्यायचा चार काम करतोय नंबर एक बैल दिसतोय एक बर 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 मोबाईल नंबर सांगा की तुमचा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक मिनिट परत एकदा सांगा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौदा शहाण्णव चौऱ्याऐंशी बर एकच बैल आज विकाल एकच अंदाज आज बर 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 आजचा बाजार कस काय आजचा बाजार चांगला आहे गिरायक आहे आज आहे गिरायक बर बर चालतंय धन्यवाद